नमस्कार मित्रांनो, मी akshay parab पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो मित्रांनो, आज आहे 1 मे आणि सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल बघून अंदाज आलाच असेल, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे आपल्या balkum गावातील साईबाबाच्या मंदिरात. तर मित्रांनो, आजचं विशेष म्हणजे आपल्या साईबाबा मंदिराचं 24वा वर्धापन दिन सोहळा आहे आणि त्याच निमित्ताने आलो आहे. आणि या मंदिराबद्दल विशेष म्हणजे की आपल्या ठाण्यातील आणि balkum गावातील एक साईबाबाचं भव्य दिव्य असं मंदिर आणि shirdi तल्या साईबाबाच्या मूर्तीप्रमाणे हुबेहूब दिसणारी अशी मूर्ती. तर चला आपण जाऊया आणि आजचा हा सोहळा आपण अनुभवूया. खरंच खूप मस्त वाटतं. आपल्या चॅनलवरती या अगोदरसुद्धा एक व्हिडिओ आहे आणि आजसुद्धा आपण आलो आहे पुन्हा एकदा. जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा ओम साईराम.
पवित्रमसि सहस्रधारं देवस्ता सविता पुराणपसोः पवित्रेण शतधारेण सुर्वा कामरुषः भूर्भुवः स्वः सद्गुरुसाईनाथाभ्यां नमो नमः. तैलाभ्यङ्गस्नानं समर्पयामि.
मन वेडे म्हणित माझे साईनाथाचे खुळ लागले. मन वेडे म्हणित माझे साईनामाचे खुळ लागले.
श्रद्धा सबुरी हा साई मंत्र, श्रद्धेत माया लाभे होशी अनंत.
श्रद्धा सबुरी हा साई मंत्र, श्रद्धेत माया लाभे होशी अनंत.
सबुरीची ही वाट चाल, साईनाथाचे गुणगान. सबुरीची ही वाट चाल, साईनाथाचे गुणगान. मन वेडे म्हणित माझे, साईनामाचे खुळ लागले. बाबा साई भोला साई, अल्ला साई मौला साई.
बाबा साई भोला साई, अल्ला साई मौला साई.
ओ बाबा साई भोला साई, अल्ला साई मौला साई.
बाबा साई भोला साई, अल्ला साई मौला साई.
नाम जपीत मन माझे, साई नामाचे खुळ लागले. नाम जपीत मन माझे, साईनाथाचे खुळ लागले. मन वेडे म्हणित माझे, साई नामाचे खुळ लागले.
अनंतकोटे ब्रह्मांडनायक राजाधिराज श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तर मंडळी, आपल्यासोबत आपल्या balkum गावचे ज्येष्ठ नगरसेवक आणि आपले सगळ्यांचे नाना आहेत. तर त्या नाना काय सांगाल आजच्या आपल्या या वर्धापन दिनानिमित्त?
हा साईबाबाचा वर्धापन दिन असून साईबाबाच्या स्थापनेला 24 वर्ष पूर्ण झाले आणि या 24 वर्षाच्या कालावधीत बाबाने जेवढा आम्हाला लाभ दिलेला आहे त्या लाभाच्यामुळं आम्ही आज या ठिकाणी ह्या त्याच्यावरती प्रकारची प्रस्ताव उभे आहोत. आणि हे प्रकारचे उभं असल्यामुळे बाबाचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असल्यामुळे बाबांच्याबद्दल आम्हाला आदर वाटतो आणि आदर वाटून आम्ही हा संपूर्ण कार्यक्रम अशा पद्धतीने करत असतो. करत असल्यामुळे पालखी सोहळा मोठा असतो. या ठिकाणी पालखी सोहळा, त्याचा भंडारा, त्याचा भंडारा दुपारी चालू होईल, तो उद्या रात्री संपेल. आणि अशा पद्धतीने आम्ही बाबाची सेवा करतो आणि जनतेची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. असं अखंड लाखो लोक या ठिकाणी येतात आणि येत असल्यामुळे याच्या माध्यमातून आम्ही या काय सेवा करतो, ती सेवा जनतेपर्यंत पोहोचली जाईल. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या सोहळ्याच्या निमित्ताने सन्माननीय राजाचे मुख्यमंत्री देखील या ठिकाणी येणार आहेत आणि येणार असल्यामुळे त्याचा देखील आम्ही आदर करण्याचा प्रयत्न करतो. त्यांना देखील बाबांच्या देवस्थानाबद्दल अभिमान वाटतो. गेल्या कित्येक वर्षापासून बाबांचं इथं आगमन होतं आणि त्या कित्येक वर्षानंतर मुख्यमंत्री देखील आमच्या येणार आहेत.
पासून लक्ष आमच्याकडे आहे.
फायनली दर्शन झालेलं आहे आणि बाबांचा अभिषेक सुद्धा झालेला आहे. तुम्ही बघू शकता मागे भक्तांची गर्दी आहे. आपल्या balkum गावातील हे भव्य दिव्य असं साईबाबाचं मंदिर आणि त्यासोबतच ही shirdi त दिसणारी साईबाबांच्या मूर्तीसारखी हुबेहूब मूर्ती. खरंच खूप प्रसन्न वातावरण वाटतं सकाळच्या 1 मेला हा वर्धापन दिना दिवशी सकाळचं हे सुंदर वातावरण आणि सर्व बाळकुममधले लोक या मंदिरात उपस्थित असतात आणि या जत्रेला सुद्धा संध्याकाळी बाबांची भव्य दिव्य अशी पालखी काढली जाते, त्यामध्ये पण बरेचसे असे साई भक्त उपस्थित असतात. खूप छान वाटतं. हा 1 मे दिवशी आपल्या साईबाबाची दरवर्षी जत्रा असते, वर्धापन दिवस असतो आणि बघू शकता तुम्ही भक्तांची गर्दी सुरुवात झालेली आहे आणि खूप छान वाटतं.
गेल्या गारना म्हणतात फिरायला मोटार कार.